gratuity म्हणजे उपदान. या उपदानाबाबत 12 डिसेंबर 2025 रोजी उच्च न्यायालय खंडपीठ मुंबई येथे एक निर्णय झाला व राज्यभर बातम्या प्रकाशित झाल्या की आता सेवानिवृत्तांना किंवा जे सेवानिवृत्त कर्मचारी आहे त्यांना आता ग्रॅज्युएटीमधील 20 लाखाचा फरक मिळणार, अशा बातम्या प्रकाशित झाल्या व खरोखर जे सेवानिवृत्त शिक्षक कर्मचारी आहे त्यांना 20 लाख gratuity गृहीत धरून ग्रॅज्युएटीचा फरक खरोखर मिळणार का, हे नेमके प्रकरण काय आहे ते आपण आज थोडक्यामध्ये पाहणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. मुळामध्ये 10 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाच्या वित्त विभागाने सेवानिवृत्ती उपदान म्हणजे gratuity राज्य सरकारने त्याची जी मर्यादा आहे, कमाल मर्यादा जास्तीत जास्त ही 14 लाखावरून 20 लाख करण्याचा निर्णय घेतला. व हा लाभ 1 सप्टेंबर 2024 पासून पुढे जे शिक्षक कर्मचारी सेवानिवृत्त होणार आहे त्यांनाच हा वाढीव ग्रॅज्युएटीचा लाभ मिळणार आहे असे नमूद केले. त्यामुळं 1 सप्टेंबर 2024 पूर्वी जे कर्मचारी, शिक्षक कर्मचारी, अधिकारी सेवानिवृत्त झाले त्यांनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली खंडपीठ मुंबई येथे व एक याचिका दाखल केली व त्यामध्ये 1 सप्टेंबर 2024 पूर्वीसुद्धा जे सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहे त्यांना 20 लाख ग्रॅज्युएटीची मर्यादा लागू असावी अशी मागणी केली व तसे आदेश झाले. म्हणजे 1 सप्टेंबर 2024 पूर्वीसुद्धा जे शिक्षक कर्मचारी सेवानिवृत्त झाले त्यांना हा लाभ देण्यात यावा. कोणता? 14 लाखावरून 20 लाख ग्रॅज्युएटीचा लाभ देण्यात यावा असा हा निर्णय आहे. व राज्यातील निवृत्त जे कर्मचारी आहे त्या सर्वांना आता हा ग्रॅज्युएटीचा फरक मिळणार आहे अशा बातम्या प्रकाशित झाल्या व जे काही सेवानिवृत्त बांधव आहे, कर्मचारी आहे त्यांनी कॅल्क्युलेशन करायला सुरुवात केली की आता मला किती भेटले आणि किती घ्यायचे आहे. आणि राज्यभर एक प्रकारचा गोंधळ निर्माण झाला आणि म्हणून यावरती थोडक्यामध्ये आपण जी वस्तुस्थिती काय ती आता वस्तुस्थिती मात्र वेगळीच आहे, ही तुम्हाला आता पुढे दिसून येईल. आता ग्रॅज्युएटीचा जो मूळ फॉर्म्युला आहे, सूत्र आहे काय, की सेवानिवृत्तीच्या वेळेस आपलं जे मूळ वेतन असते त्या मूळ वेतनाला आपण केलेली एकूण सेवा यांनी मल्टिप्लाय करून जर त्याला आपण 2ने डिवाईड केलं तर तितकी रक्कम आपल्याला gratuity म्हणून देय ठरते. आता यानुसार जर आपल्याला 20 लाख gratuity मिळायला पाहिजे असं वाटत असेल तर त्याच्याकरता एक उदाहरण पहा की आपण जर 33 वर्ष सेवा केली, 33 वर्ष, तर 33 वर्ष सेवा केल्यानंतर रिटायरमेंटच्या वेळेस जर आपलं मूळ वेतन 1,21,000च्या वर, हे 1,21,000च्या वर असेल तरच त्या 20 लाखाच्या वाढीव मर्यादेचा फायदा होईल. आता विचार करा की जे कोणी सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहे, शिक्षक आहे, मुख्याध्यापक आहे, त्यांचं सेवानिवृत्तीच्या वेळेस मूळ वेतन 1,21,000च्या वर होतं का? आणि जर असेल तरच ते कॅल्क्युलेशन करा. आणि म्हणून या प्रकरणामध्ये खूप काही लोकांना फायदा होईल असं दिसत नाही, कारण की यामध्ये जे याचिकाकर्ते आहे ते एक PWDचे इंजिनियर, चीफ इंजिनियर आहे असे ते दिसते याचिकामध्ये, आणि त्यामुळं राज्यातील काही लोकांना याचा फक्त काही लोकांना फायदा होऊ शकतो. जर खरोखर हा विषय लावून धरायचा असेल तर त्या 10/10/24च्या शासन निर्णयाचा जी प्रस्तावना आहे ती महत्त्वाची आहे. मी वाचतो आहे ते की केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्त धारक कुटुंब निवृत्त वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदान 14 लाखावरून 20 लाख करण्याची बाब विचाराधीन होती. केंद्र शासनाप्रमाणे, केंद्राचं सूत्र वेगळं आहे, राज्याचं सूत्र वेगळं आहे. तसं राज्यातील जे कर्मचारी आहे त्यांना 20 लाख gratuity मिळण्याकरता समजा 33 वर्ष सेवा केली असेल तर त्यांना त्यांचं शेवटचं मूळ वेतन 1,21,000च्या वर पाहिजे आणि जर ते केंद्र शासकीय कर्मचारी असेल तर त्यांना 80,000 मूळ वेतन असेल तरच त्यांना 20 लाख मिळते. फरक बघा, म्हणजे केंद्र शासकीय कर्मचारी 80,000वरच त्यांना 20 लाख gratuity मिळते आणि जर ते महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी असेल तर त्यांना 1,21,000 इतकं शेवटचं मूळ वेतन पाहिजे. आणि म्हणून कारण केंद्र शासनाच्या त्या फॉर्म्युल्यामध्ये, सूत्रामध्ये DA add होतो, राज्यात तो होत नाही. आणि म्हणून खूप काही भारावून जाऊ नका जे आपले राज्यातील कर्मचारी आहे की बा आता 14 लाख भेटले आणि 20 लाख भेटणार आहे, या भ्रमात राहू नका. खरोखर जर मागणी कोणची करायची असेल तर केंद्राच्या धर्तीवरच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना gratuityचा लाभ जो फॉर्म्युला लागू केल्याशिवाय या 20 लाखाचा खूप काही फायदा होताना दिसत नाही. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की केंद्राच्या धर्तीवर केंद्राचं जे सूत्र आहे gratuityचं ते जोपर्यंत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होत नाही तोपर्यंत या 14 लाखावरून 20 लाखावर करण्याच्या या निर्णयाला खूप काही महत्त्व प्राप्त होत नाही. धन्यवाद.